आता आपण उलट क्रमाने जाऊया. तर शेवटचा क्रमांक आपला अनिल सोनवणे यांना मी आता निमंत्रित करते की पहिल्या सत्रामध्ये आपण सर्वांनी जागतिक कविता दिनानिमित्त कविता आपण सादर केल्यात, वेगवेगळे कवितेवरचे पैलू आपण सादर केले पुस्तक दिनानिमित्त, आणि नंतरची जी कविता आहे ती आपण तुमच्या आवडीची कविता सादर करायची आहे. तर मी अनिल सोनवणे यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी.
धन्यवाद मॅडम. करू स्टार्ट? कवितेचं शीर्षक आहे दवाखाना. मोठमोठाला दवाखाना, मोठमोठाला दवाखाना बनला आता कत्तलखाना. मोठमोठाला दवाखाना बनला आता कत्तलखाना. जिवंत माणसं कापली जाती, एक एक अंग विकली जाती. गरीब जीव कमाई बनला, डॉक्टर आता कसाई बनला. काही वाटेना जीव घेताना, काही वाटेना जीव घेताना, मोठमोठाला दवाखाना बनला आता कत्तलखाना. मड्यावरचं टाळू खाऊन पोट भरतात, मड्यावरचं टाळू खाऊन पोट भरतात. जीव गेला तरी त्याच्यावर उपचार करतात, जीव गेला तरी त्याच्यावर उपचार करतात. मृतदेह बनला खजाना, मृतदेह बनला खजाना. मोठमोठाला दवाखाना बनला आता कत्तलखाना. गरीबाच्या गळी बांधून फंदा, सुरळीत चालतो यांचा धंदा. गार्डपासून नर्स गप्प राहती, काळा बाजार रोज पाहती. पाहिले माणुसकीला कापताना, पाहिले माणुसकीला कापताना. मोठमोठाला दवाखाना बनला आता कत्तलखाना, बनला आता कत्तलखाना. धन्यवाद.